अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला देखील रात्री झोप व्यवस्थित लागत नाही का? रात्री तुम्हाला झोपेमध्ये कोणती तरी चिंता सतावते का? डोक्यामध्ये सतत विचार येत आहेत का? मग यासाठी आज मी खूप छान स्वामींचा अतिशय प्रभावी चमत्कारिक मंत्र आजच्या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. भक्त हो, आपण काय करतो, रात्री झोपेच्या वेळी दिवसभर आपल्याला जो त्रास आहे, काही कामामध्ये अडचणी असतील, काही संकटात आपण अडकलो असेल, कोणती तरी समस्या असेल, ह्यावर विचार करत आपण झोपी जातो. पण खरे तर असे करू नये. आपण नेहमी स्वामींचे नामस्मरण करून रात्री झोपी जावे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत रात्री झोपी जातो तेव्हा काय होते, दुसऱ्या दिवशी आपल्या डोळ्यासमोर आपल्यासमोर तेच विचार, तेच समस्या उद्भवतात किंवा दिसू लागतात. म्हणून भक्त हो, नेहमी स्वामींचे नामस्मरण करून झोपी जावे. वाईट विचार डोक्यामध्ये घेऊन रात्री झोपी जाऊ नये. मग काहींना काय होत असतं, रात्री झोप लागत नाही, डोक्यामध्ये सतत विचार येत असतात. विचार कितीही दूर लोटले तरी ते सतत डोक्यामध्ये येतच असतात. काही समस्या असतात, घरामध्ये भांडण, वाद किंवा बाहेर कोणता तरी व्यवसायामध्ये संकट असतं. मग अनेकांना अनामिक अशी भीती वाटत असते. ती भीती कशाची आहे ही माहीत नसतं, पण भीतीही वाटत असते. मग या सर्वांवर मी आज तुम्हाला स्वामींचा एक चमत्कारिक प्रभावी मंत्र सांगणार आहे. ह्या मंत्राचा जप आपल्याला रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त एकदाच करायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यावर एक ग्लास पाणी प्यायचं आहे आणि शांत झोपी जायचं आहे. ह्या मंत्राचा विशेष म्हणजे सकाळी उठल्यावर आपली सकारात्मकता वाढते आणि आपली जी अडथळे आहेत त्यातून आपल्याला मार्ग देखील दिसायला सुरुवात होते. ज्या कार्याची आपण कल्पनाही केली नसाल ते सुद्धा कार्य ह्या मंत्राने होण्यास मदत होते. इतकी प्रभावी असा स्वामींचा हा मंत्र आहे. फक्त मनापासून आणि निष्ठेने हा मंत्राचा जाप करायचा आहे. रात्री आपण जेव्हा झोपी जातो त्यावेळेला झोपण्याच्या अगोदर शांत बसून राहायचे आहे. आपले डोळे बंद करायचे आहेत आणि स्वामींचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचे आहे. त्यांना नमस्कार करायचा आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यावर नंतर आपल्याला एक ग्लास पाणी प्यायचं आहे आणि शांत झोपी जायचं आहे. भक्त हो, मंत्र मी आणखीन एकदा सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कारिक अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. भक्त हो, तुम्ही अगदी निष्ठेने हा मंत्र म्हणून रात्री झोपी जा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चमत्कार बघा. आणि खरंच जर चमत्कार घडला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा की हो ताई, खरंच हा मंत्र खूप चमत्कारिक व प्रभावी आहे, असा मला कमेंट नक्कीच करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ या नामांचा जयघोष मात्र करायला अजिबातच विसरू नका. जो व्यक्ती ह्या मंत्राचा 1.25 महिने 108 वेळा रोज रात्री झोपण्यापूर्वी जप करेल त्याला सिद्धी प्राप्त होऊ शकते. स्वामी समर्थांच्या कृपेने जो व्यक्ती वाचा सिद्धी प्राप्त करू शकतो अशी व्यक्ती ज्या ठिकाणी जाते तिथे स्वतःचे तर कल्याण करून घेतोच, त्याच्यासोबत इतरांचेही कल्याण तो करीत असतो. तर स्वामी भक्त हो, तुम्ही देखील रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थ महाराजांचा हा प्रभावी मंत्राचा जप अवश्य करा आणि आपल्या आयुष्याचे कल्याण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.